जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर. ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये 12,461 पिशवी एकूण कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे क्वालिटीप्रमाणे 420 ते 470 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे 360 ते 430 असा क्वालिटीप्रमाणे बाजारभाव पाहायला मिळाला. तर गोलटा गोलटी कांदे 200 ते 370 रुपयापर्यंत विकले गेले. बदले कांदे 100 ते 320 असा बाजारभाव आज ओतूर APMCमध्ये आपणास कांद्याला पाहायला मिळाले. तर बटाटा आवक 204 पिशवी, बटाट्याला 100 ते 280 रुपये प्रति 10 किलो असा बटाट्याला सुद्धा बाजारभाव ओतूरमध्ये होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.